जिल्हा परिषद शाळा प्राथमिक गोधेगाव मध्ये मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष भागीनाथ रांधवणे व संदीप शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. या बाजारामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी हिरारीने भाग घेतला होता. वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला, खाद्यपदार्थाचे स्टॉल यावेळी लावण्यात आले होते. या बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यामागचा हेतू फक्त मुलांना दैनंदिन व्यवहार समजावा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना गणितीय ज्ञान मिळावे, त्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावे, विज्ञानाबरोबर समाजाचे ज्ञान त्यांना मिळावे या हेतूने हा मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर यांनी दिली आहे. या मेळाव्यामध्ये ग्रामस्थांबरोबरच पालकांनी व युवक वर्गाने मोठ्या हिरारीने भाग घेत आपला सहभाग नोंदविला होता. या मेळाव्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक संतोष जाधव सर, सहशिक्षिका बदाने मॅडम, मोरे मॅडम व चव्हाण सर यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोधेगावमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आपापले भाजीपाला, विविध प्रकारचे खाद्य स्टॉल लावलेले आहेत. यामागे एकच उद्देश की विद्यार्थ्यांना दैनंदिन व्यवहार कळावा, या उद्देशाने हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं व ग्रामस्थांचं शाळेच्या वतीनं मनापासून खूप खूप स्वागत.